आहे. अ, त्या पत्राचा अजूनपर्यंत तुम्हाला काय रिप्लाय आलेला आहे आणि कशा पद्धतीने हे जागा वाटप जे आहे पुढे जाणार आहे?
आपल्याच माणसाचा वारसा.
या जागा वाटप होत नाहीये त्याचं सगळ्यात मोठं कारण वंचित बहुजन आघाडी नाही. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये दहा जागेंवरनं मतभेद आहेत. या दहा जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उद्धव ठाकरे शिवसेनाही मागते. अनेक वर्ष अनेक राऊंड त्यांच्या झाल्या, परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. हा एक भाग आहे. दुसरा भाग त्याच्यामध्ये पाच जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना, उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि एन सी पी शरद पवार यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही. कुणाला द्यायचं, पाचही जण त्या जागा मागतात आहेत, एकही जण सोडायला तयार नाही आणि म्हणून त्यांचा समझोता होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. संजय राऊत मीडियाशी असणारा खोटं ब्रीफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाहीत. वंचित जागा ज्यावेळेस देईल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस, त्यांची भांडणं मिटलेली नसताना ते एकत्र जाणार का, फ्रेंडली फाईट करणार का, याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही. आणि त्यांनी त्यांचा निकाल न लावल्यामुळे वंचित आघाडी एवढंच म्हणते की बा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमचं मिटवा, हे होत नाही असं लक्षात आल्यानंतर रमेश चेन्नीथला यांच्याशी मी टेलिफोनिक चर्चा केली आणि त्यांना विनंती केली, महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला तरी आपण समझोता करूया. परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
ही आजच्या चर्चेच्या संदर्भातली वस्तुस्थिती आहे की जी आपल्या पुढे मांडलेली आहे. आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणारा चर्चा यांच्याबरोबर करता येईल. आम्ही असणारा वन आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत. समझोता सगळ्यांचा झालाय आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. त्यांचं जर खोटा त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागेंचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असणारा संपलाय का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असणारा त्यांनी खुलासा करावा. आणि दुसरं, पाच जागा ज्या एन सी पी, काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागेंचं वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा.
संजय राऊत हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटीतले सदस्य आहेत.
राऊत साहेब, पण तुम्ही आता
थांब ना, थांब ना, थांब ना.
आणि आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कोणताही तिढा नाही, हे मी आमचे मित्र सन्माननीय प्रकाश आंबेडकर यांना सांगू इच्छितो. तिन्ही पक्षात तिढा नाही आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आमच्याबरोबर राहायला पाहिजे संपूर्ण समाजाने, ही आमची भूमिका आहे. आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून चार उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, चार जागा, आणि त्या जागा ज्या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या चार जागा आहेत.
एकूणच मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य बघता ते महाविकास आघाडीसोबत अलायन्स करण्यात अ, इच्छुक नाही असं वाटतंय.
कोणत्या चार आहेत? कोणत्या चार आहेत असं?
आता ती त्यांची भूमिका काय मला माहीत नाही, पण आमची भूमिका अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी आमच्याबरोबर राहायला हवं, कारण ही लढाई महाराष्ट्राची आणि देशाची आहे, समाजाची आहे, संविधान रक्षणाची आहे, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी. आणि त्याच भूमिकेचा गजर करीत प्रकाश आंबेडकर राज्यभरात दौरे करतायत. आम्ही तेच करतोय, आमचे विचार वेगळे नाही आहेत, कोणी खोटं बोलत नाही. मी
ते चार जागा कुठल्या राऊत साहेब?
कोणत्या जागा दिल्या साहेब?
प्रकाश प्रकाश आंबेडकर खोटं बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात.
या चार जागा कुठल्या आहेत?
कोणत्या जागा देण्यात आलेल्या आहेत?
चार चार
चार जागा कुठल्या आहेत?
आंबेडकर साहेबांना माहिती आहे कोणत्या जागा आहेत त्या.
तर राऊत साहेब, तुम्ही त्यांना मित्र म्हणताय किंवा त्यांची साथ तुम्हाला हवी असं तुम्ही जाहीरपणे म्हणताय, मात्र ते तुम्हाला मित्र मानायला तयार होत नाही असा त्यांचा सूर दिसतोय. मध्यंतरीच्या काळात ते आपल्यालाच म्हटले की कोण संजय राऊत, म्हणजे
ठीक आहे,
आता देखील म्हणते की आम्ही संजय राऊतांशी चर्चा नाही करत आहोत. महाविकास आघाडी.
माझ्याबरोबर चर्चेला बसले होते.
माझ्याबरोबरच चर्चेला बसले होते ना, आता नाही. आणि त्यांचं शिष्टमंडळ जे आहे ते गेले वर्षभर माझ्याशीच चर्चा करत आहे. विचार, आम्ही नावं सांगतो, ते स्वतः आमच्याबरोबर बसतायत. <clears throat> मागच्या बैठकीला उद्धव ठाकरे, मी, बाळासाहेब थोरात, माननीय शरद पवार अशा मी एकत्रच बसलो होतो आणि मी काय खोटं बोलत नाही.
साहेब, नवनीत राणांना पुन्हा एकदा जेल होईल असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
कधी तो प्रकाशजी म्हणतायत त्यांच्या तोंडात साखर पडो.
आणि कधी पण साहेब साहेब आता महाविकास आघाडीचे जे काही अ, सगळं अ, हे जागेवर तेढ निर्माण झालेलं आहे, कधीपासून जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरेल, कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील?
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत
तुम्ही महाविकास आघाडीविषयी म्हणता, मी परत सांगतो, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही तेढ किंवा तिढा नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे.
राऊत साहेब तुम्ही जागा
फक्त आम्ही वंचित बहुजन आघाडीला जो आम्ही प्रस्ताव दिलेला त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी तो प्रस्ताव स्वीकारते का किंवा त्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे याची आम्ही वाट पाहतो.
राऊत साहेब तुम्ही
आणि चर्चा ही समाज माध्यमावर होत नाही, सोशल मीडियावर, ती प्रत्यक्ष भेटून होते.
राऊत साहेब तुम्ही कोर कमिटीतले सदस्य आहात, मात्र प्रकाश आंबेडकर तुम्हाला खोटे ठरवण्याचा प्रयत्न करत करताय. मग अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत कोणत्या चार जागा दिल्या ते आपण का सांगत नाही?
त्याचं कारण असं आहे की मी खरं बोलतोय. योग्य वेळी सांगू ना. असं आहे की ज्या जी चर्चा बंद खोलीत झालेली आहे ती उघड करण्यात मला इंटरेस्ट रस नाही. आम्ही अनेक प्रमुख लोक त्याच्यामध्ये होतो. त्या माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील असे प्रमुख लोक बसून जो निर्णय आम्ही घेतलेला आहे बंद खोलीमध्ये बैठकीत, तो असा उघड करणं किंवा समाज माध्यमांवर त्याची माहिती देणं हे राजकीय संकेतात बसत नाही.